गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. नमस्कार मंडळी, मी KaveriWalavalkar तुमचं स्वागत करते. सर्वांना श्री दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण आलो आहोत श्री दत्त जयंतीच्या निमित्ताने ब्रह्मा विष्णू महेश या तिन्ही देवांचा अवतार असणारे, पूर्ण जगाचे पालन करता असणारे श्री दत्त महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण इथे दर्शनासाठी आलो आहोत. दरवर्षी येथे मोठ्या उत्साहाने दत्त जयंती साजरी केली जाते. भजन कीर्तन तसेच भंडारा होतो. तसेच दर गुरुवारी संध्याकाळी आरतीनंतर झुणका भाकरीचा प्रसाद वाटप केला जातो. मंडळी, तुम्ही इकडे बघू शकतात अशी लांब लचक लाईन लागलेली आहे. आपलं दत्त मंदिर तिकडे आहे आणि इथून ते तिथपर्यंत अशी लांब लचक रांग लागलेली आहे. तसेच ह्या मंदिरात दत्त जयंती बरोबरच तुलसी विवाह, गुढीपाडवा, गुरुपौर्णिमा इत्यादी सण देखील साजरे केले जातात. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी श्री दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. श्री दत्त महाराजांच्या हातातील कमंडलू आणि जपमाळ हे ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. शंख व चक्र श्री विष्णूंचे, तर त्रिशूळ आणि डमरू हे भगवान शंकराचे प्रतीक आहे. श्री दत्त संहिता, श्री गुरुचरित्र, श्री नवनाथ भक्तिसार इत्यादी ग्रंथात श्री दत्त महाराजांचा उल्लेख आढळतो व नरसोबाची वाडी, गाणगापूर, पिठापूर, नारायणपूर इत्यादी दत्त क्षेत्रात या उत्सवाला विशेष महत्त्व आहे.
मजला ठाव द्यावा पाही, स्वामी समर्थ माझी आई, तुझ्या विना कोणी नाही, तुझ्या विना कोणी नाही, तुझीच कृपा भरुनी राही, स्वामी समर्थ माझी आई, मजला ठाव द्यावा पाही.
सामर्थ्याने दरी डोंगर हिरवी राने, दरी डोंगर हिरवी राने जा.
बहुतांश दत्त मंदिरात किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठात दत्त जयंतीच्या अगोदर सामुदायिक श्री गुरुचरित्र पारायण सोहळा आयोजित करतात. अनेक ठिकाणी सात दिवस पारायण केले जाते. गुरुचरित्र सप्ताह असतो, तर काही जण तीन दिवस हे पारायण करतात. हे पारायण संकल्पपूर्वक व नियमानुसार केले जाते, जेणेकरून त्याची योग्य ती फलप्राप्ती व्हावी.